IPLची जी मॅच झाली आजची सेकंड मॅच आणि या IPLची खूपच खतरनाक मॅच. IPLमध्ये kkr vs srh काय सुंदर मॅच झाली मित्रांनो. पाहता क्षणी अक्षरशः तुम्हाला सांगतो, थ्रिलर मॅच झाली, थ्रिलर, पैसा वसूल मॅच. अक्षरशः तुम्हाला <laughs> शेवटच्या चेंडूवरती एवढी चांगली लढत झाली, पूर्ण योद्ध्यासारखा लढला हेनरी क्लासेन. असा पराभव बघू वाटत नाही मित्रांनो, काय करावं, खूपच लाजीरवाणा पराभव झाला. ठीक आहे, पण एवढी थ्रिलर मॅच होऊन जर हा पराभव झाला तर खूप दुःख होतं ना बघणाऱ्यांना. आता आपण कुणाचे सपोर्टर नव्हतो ह्या मॅचमध्ये, तसे आपल्याला आवडते मुंबई इंडियन्स, पण srh vs KKRची जी मॅच झाली ती क्रिकेट रसिकांसाठी खूपच चांगली मॅच झाली. अक्षरशः शहारे आले अंगावर, शहारे. एवढी खतरनाक मॅच या IPLची, पैसा वसूल मित्रांनो, पैसा वसूल मॅच. पहिल्या सुरू काय त्या आंद्रे रसेलनं मारलं, कुत्र्याने मारलं, कुत्र्याने बेदम तुफान फटकेबाजी करत KKRला 208 धावाचं आव्हान पोहोचण्यापर्यंत, गाठण्यापर्यंत रसलनं मजल मारली. त्यानंतर आला SRH. SRH कोण अपेक्षा नव्हती, पण काय तुफान फटकेबाजी केली त्या हेनरी क्लासेननं, अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडणारी ती तुफान फटकेबाजी. तसल्या महागड्या बॉलरला काय दुवा मारला आज स्टार्कला, 4 षटकार मारले, 4 एका ओव्हरमध्ये. अक्षरशः हायलाईट पहा मित्रांनो, एवढं फन आला ना मॅच पाहायला. तिकडून आंद्रे रसल मारत होता KKR कडून, तर इकडून हेनरी क्लासेन मारत होता. अक्षरशः अशी अटीतटीची लढत झाली होती. 12 बॉलमध्ये 39 धावांचं आव्हान होतं आणि 4 षटकार मारून शेवटच्या 6 बॉलमध्ये 13 धावांचं आव्हान ठेवलं होतं. पहिल्या चेंडूवरती षटकार मारला हेनरी क्लासेननं. 5 बॉलमध्ये 7 धावाचं आव्हान, SRHच्या हातात सामना आला होता, पण तिथं गलती झाली आणि हेनरी क्लासेन आउट झाला. हेनरी क्लासेन आउट झाला, त्या पाठोपाठ दुसरा विकेट पण पडला आणि सगळा हट्ट्या बोळ झाला SRH. म्हणजे एवढं सगळं युद्ध लढायचं आणि जेव्हा शेवटला जिंकायची संधी असते तेव्हा थोडीशी गलती झाली SRH कडून, विकेट गमवावा लागल्या आणि सुरेख कमबॅक केला KKRनं आणि KKRनं मॅच आपल्या पदरात पाडून घेतली. अवघ्या 4 धावांनी विजय झाला, अवघ्या 4 मित्रांनो. एक तर वेळ अशी आली होती, 2 बॉलमध्ये 6 धावा काढायच्या होत्या, 2 बॉलमध्ये 5 आव्हान होतं, विकेट पडला, शेवटच्या चेंडूवर षटकाराची गरज होती, चौकार मारला असता तर सामना टाय झाला असता, पण बॉल डॉट झाला स्लोवर बॉल टाकून आणि SRHला पहिला पराभव स्वीकारावा लागला. एवढा अटीतटीचा सामना, एवढा पूर्ण टेन्शन करणारा सामना आहे. जेवढे जेवढे प्रेक्षक आहेत तेवढ्या सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फेडणारा सामना झाला. एवढा अप्रतिम सामना झालेला आहे हा. खरंच मित्रांनो, मजा आली बघताना, मजा. वाटलं नव्हतं एवढी चुरशीची लढत होईल SRHची मॅच म्हणल्यावर. पण SRHचे बाहेरचे प्लेअर इतके सुंदर खेळ खेळत आहेत. SRHमध्ये कोणी इंडियन प्लेअर आपले चांगले नाहीत, पण बाहेरचे देशाचे जे प्लेअर आहेत ना, ते इतके जबरदस्त प्लेअर आहेत SRHकडे, खूपच चांगले. त्यामध्ये शहबाज अहमद हे बँगलोरकडून घेण्यात आला होता, त्याने पण सुरेख फटकेबाजी केली, पण संघाला विजयी करण्यात कुठंतरी अपयश आलं. एवढी मोठी धावसंख्या असल्यावर थोडंसं जड असतं करणाऱ्या संघाचं, चेस करणाऱ्या संघाला एवढं सोपं नसतं. सामना एका एका मिनिटाला फिरतो, एका एका सेकंदाला फिरतो, त्याची प्रचिती आली आज. आणि त्या बॉलरचं तारीफ करावं तेवढी कमी आहे. शेवटचा ओव्हर टाकणारा तो गोलंदाज, काय सुरेख गोलंदाजी केली त्याने यार, सामनाच फिरवला. अक्षरशः 5 बॉलमध्ये 7 धावा वाचवणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. खरंच मानलं राव तुला, खरंच. हर्षित राणा काय गोलंदाजी, 4 ओव्हरमध्ये 33 धावा देऊन 3 फलंदाजाला बाद केलं आणि त्यातल्या 2 विकेट ह्या शेवटच्या ओव्हरमध्ये घेतल्या. काय गोलंदाजी करत होता, शॉर्ट पिच चेंडू, तो जो कॅच धरला ना सुयशने मागे पळत पळत, तिथंच मॅच फिरली. हेनरी क्लासेनचा जो कॅच झाला मागे पळत, तिथेच मॅच फिरलेली आहे अक्षरशः. पुन्हा पॅट कमिन्स आला, त्याच्या बॅटला काही बॉल लागला नाही. तेवढे करोड रुपये देऊन पॅट कमिन्स, काय फायदा झाला? 25-25 करोड, 30-30 करोड द्यायला लागली यांना. अरे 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 अरे, खरंच मॅच बघायसारखी झाली बरं, एक नंबर. कोण आहे SRH कडे हो? मयंक अगरवाल तेवढा आहे, तो पण कधी चालत नाही बॅटिंगमध्ये. अभिषेक शर्मा इंडियन स्टार फलंदाज आहे, ठीक आहे, पण कंटिन्यू कन्सिस्टन्सी खेळणारे प्लेअर नाहीत. SRHची प्रॉब्लेम ही आहे, यांच्याकडे प्लेअर कन्सिस्टंट खेळणार नाहीत. आता राहुल त्रिपाठी आहे, 20 बॉलमध्ये 20 रन काढले. आता अशा ठिकाणी राहुल त्रिपाठीनं उठून थांबायला पाहिजे. गेली 2 सीझन झालं थंडच खेळतोय राहुल त्रिपाठी. CSK कडून होता तेव्हा काय भारी, त्या पुणे वॉरियर्स कडून होता ना, पुणे सुपर जायंट, सुरेख फलंदाजी करायचा. काय झालंय राहुल त्रिपाठीला, नजर लागली का काय कुणाची? ॲडम मॅक्रम होता, तो 18 रन काढला. म्हणजे फक्त एक हाती किल्ला लढवला हेनरी क्लासेन, मान लागला. दुसरा AB de Villiers Henry Klaasen, दुसरा AB डिव्हिलियर्सच. एक वेळ अशी होती याला बोलीमध्ये कोण घ्यायला तयार नव्हतं, पण आज हा खेळाडू सामने पलटतोय.
चोटील खेळाडूच्या जागी याला खरेदी करण्यात आलं होतं गेल्या 2 वर्षाखाली. कोणती टीम याला घ्यायला तयार नव्हती, बेस्ट प्राईजवर उचललं होतं. तो प्लेअर कसली भारी बॅटिंग करतोय हेनरी क्लासेन, खरंच मानलं पाहिजे राव या प्लेअरला. पैसा वसूल. 8 षटकार मारलेले आहेत, 8 षटकार, 29 बॉलमध्ये 63 धावा काढलेले आहेत हेनरी क्लासेनने. सामनाच पलटून टाकला हो. डोळ्याचं पारणं फेडणारी बॅटिंग होती आजची. डोळ्याचं पारणं. सुरुवातीला आंद्रे रसेलचं तुफान आलं, पुन्हा आलं इकडून हेनरी क्लासेनचं तुफान. आणि इंडियन बॅटर काय, इंडियन बॅटर एकही म्हणावा तसा खेळी करण्यात अपयशी ठरलेला आहे. रमनदीप सिंग, हा रमनदीप सिंग KKR कडून खेळला, त्याने किती काढले, 17 बॉलमध्ये 35. म्हणजे हा रमनदीप सिंग जो आहे ना तो गेल्या सीझनला मुंबई इंडियन्सकडून होता, बरोबर आहे का माझं म्हणणं? हां, मुंबई इंडियन्सकडून खेळलेला आहे तो रमनदीप सिंग. यावेळेस KKRनं त्याला घेतलेला आहे. ऑलराऊंड काय सुरेख फलंदाजी केली रमनदीप सिंगने, 17 बॉलमध्ये 1 मारलेले आहेत. त्याच्या या सुरेख फलंदाजी 205च्या स्ट्राईक रेट. असे नवीन नवीन प्लेअर IPLचा एवढाच फायदा आहे बघा मित्रांनो, नावारूपाला येतात, स्टार होतात, तो एकमेव फायदा. ने 15 बॉलमध्ये 23 धावा काढल्या भारतीय प्लेअर. तर श्रेयस अय्यर जो संघाचा कर्णधार आहे त्याला आक्रमक फटकेबाजीची गरज होती. किती रन काढलेत? 0 धावा. भोपळाही उघडता आला नाही 2 बॉलमध्ये, नटराजननं आउट केलं. पुन्हा व्यंकटेश अय्यर 7 रन 5 बॉलमध्ये, 1 चौका फक्त, त्याच्यामध्ये नटराजनने त्याला आउट केलं. आणि मार्कंडेने केलं फिलिप साल्ट नावाचा जो विकेट किपर आहे, जो की न्यूझीलंडचा प्लेअर आहे, ओपनिंगला आला होता SRH कडून, KKR कडून. 40 बॉलमध्ये 54 धावा काढल्या त्याने, 3 चौकार 3 षटकार मारले 135च्या स्ट्राईक रेटनं. म्हणजे KKRची टीम थोडीशी भक्कम वाटत आहे, बॅटिंगमध्ये थोडीशी कमजोरी दिसत आहे, कारण या बॅटिंग लाईनअपमध्ये आंद्रे रसेल जर फेल गेला तर यांच्यावर भरोशाचा प्लेअर कोणता आहे? फक्त नितीश राणा आणि श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यरला अजून सूर गवसलेला नाही, BCCIच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये नव्हता श्रेयस अय्यर, पुन्हा ते रणजी ट्रॉफीमध्ये चांगली खेळी केली म्हणून पुन्हा त्याला कॉन्ट्रॅक्टमध्ये ॲड करण्यात आलेला आहे. तर श्रेयस अय्यर 0 धावेवरती, व्यंकटेश अय्यरला फॉर्म गवसला नाही. ह्या व्यंकटेश अय्यरसाठी KKRने शुभमन गिलला सोडलं मित्रांनो, ती सर्वात मोठी चूक झाली. आज शुभमन गिल जर या टीममध्ये असता तर संघाचा कर्णधार पण राहिला असता आणि एक स्टार खेळाडू जो की आता पुढचे 10-15 वर्ष गाजवणार आहे अशा प्लेअरला सोडायचं एक चूक KKRनं केलेली आहे. KKRच्या 2 चुका झाल्यात आतापर्यंत. एकदा सूर्यकुमार यादवला सोडलं होतं, त्यावेळेस मुंबई इंडियन्सने त्याला घेतलं, आणि ही दुसरी चूक आहे आता शुभमन गिलला सोडण्याची.
ह्या दोन चुका. आणि क्रिस गेलला पण असं सोडले होते 2011मध्ये. पुन्हा बँगलोर रॉयल चॅलेंजर्सने डर्क नॅनेस चोटील झाला आणि 2012-13 सीझनला त्याला रिप्लेसमेंट प्लेअर म्हणून घेतलं. तेव्हा क्रिस गेल कसला चालला. गेले 2-3 सीझन त्याने 500 500 600 600 धावा मारणारा क्रिस गेल त्याने 10 वर्ष गाजवले बँगलोर रॉयल चॅलेंजर्स, 10 वर्ष आपल्या खेळीच्या जोरावर. मित्रांनो, ह्या IPL मध्ये एक टीम सोडते तर दुसऱ्या टीमचा फायदा होतो. इन्व्हेस्टमेंट प्लेअर ओळखता आला पाहिजे. टीम का सक्सेसफुल होते, आज CSK का सक्सेसफुल आहे, मुंबई इंडियन्स का सक्सेसफुल आहे, त्यांना कोणत्या प्लेअरमध्ये इन्व्हेस्ट करायचं हे माहीत आहे. हा मेन प्रॉब्लेम आहे बाकीच्या टीमचा, धरसोड वृत्ती. हा प्लेअर घेऊ का तो प्लेअर घेऊ, जो आपल्या जवळ आहे तो काय हिरा आहे हेच ओळखता येत नाही. मला सांगा, व्यंकटेश अय्यर आणि शुभमन गिलचं कंपॅरिझन होऊ शकतं का? नाही. व्यंकटेश अय्यरला सोडायचं सोडून यांनी शुभमन गिलला सोडून दिलं. आता व्यंकटेश अय्यर मिळाला म्हणून, आणि तिथं गलती झाली KKRची. कोण मॅनेजमेंटमध्ये होते काय माहिती. आणि सुनील नरेन आला होता ओपनिंग करण्यासाठी, कदाचित पॉवर प्लेचा फायदा घेण्यात येण्यासाठी त्याला पाठवण्यात आलं होतं, पण त्याला पण म्हणावी तशी खेळी करता आली नाही, रनआउट झालेला आहे. तर अशा प्रकारे तरी चांगल्या आव्हानात्मक धावसंख्या उभारली होती KKRने, 208 धावा, ते पण कुणाच्या खेळीच्या जोरावर? आंद्रे रसल 25 बॉलमध्ये 64 धावा, 3 चौकार 7 षटकार मारला होता. 256चा स्ट्राईक रेट आहे हो, 256चा स्ट्राईक रेट. काय खेळी केली आज आंद्रे रसलनं, भयानक खतरनाक. भुवनेश्वर कुमार 4 ओव्हरमध्ये 50 मारलाय, <laughs> 4 ओव्हरमध्ये 51 धावा दिलाय भुवनेश्वर कुमारने. वा रे भुवनेश्वर कुमार. मार्को जेन्सन 3 ओव्हर 40 धावा हैदराबादचा. बघा, एकमेव गोलंदाज ज्याची सुरेख गोलंदाजी केली तो आहे टी नटराजन. त्याने 4 ओव्हरमध्ये 32 धावा देऊन 3 फलंदाजाला बाद केलं. नटराजनची तेवढी बॉलिंग चांगली आणि कमिन्सने 4 ओव्हरमध्ये 32 धावा देऊन 1 फलंदाजाला बाद केलं. दोघांनी जरा चांगली टाकले. मार्कंडेने 2 विकेट घेतल्या पण 39 धावा वसूल झाले मार्कंडेला. एकाच ओव्हरमध्ये 3 जे षटकार मारले रसलनं त्याला, तिथंच रसल पेटला आणि पुन्हा धुवा उडवत उडवत पार चकनाचूर केला. त्यानंतर हैदराबादची बारी होती, 208 धावांचं आव्हान होतं. साधी सोपी गोष्ट नव्हती काढायचं म्हणजे.
आला हैदराबाद बॅटिंगला. काय झालं? मयंक अगरवाल 32 धावा 21 बॉलमध्ये 4 चौकार 1 षटकार मारून 152च्या स्ट्राईक रेटनं, पण 32 धावा ह्या त्याला 50, 60, 70 पर्यंत कन्वर्ट करता आल्या नाहीत. मयंक अगरवाल 30-32 काही होणार नाही. टीमला जर जिंकून द्यायचं असेल तर तुम्हाला खेळी थांबूनच करावी लागेल. जसं ऋतुराज गायकवाड करतो, जसं सूर्यकुमार यादव करतो, थांबून खेळी करावं लागेल टीमला जर जिंकवायचं म्हणल्यावर. अभिषेक शर्मा 19 बॉलमध्ये 32, पुन्हा 32, दोन्ही ओपनरने 32-32. सुरुवात चांगली झाली होती पण दोघंही लगातार आउट झाले. आणि पुन्हा राहुल त्रिपाठी आला 20 बॉलमध्ये 20. आता 208 धावाचं आव्हान तुम्ही चेस करताय आणि 3 नंबरचा प्लेअर खेळतो 20 बॉलमध्ये 20, असं कसं राहुल त्रिपाठी? पुन्हा आला ॲडेन मार्कराम 13 बॉलमध्ये 18 धावा, तो पण आउट झाला चक्रवर्तीच्या बॉलिंगवर. पुन्हा आलं तुफान हेनरिक क्लासेन, AB de Villiers, हैदराबादचा AB de Villiers, Heinrich Klaasen आला. काय तुफान फटकेबाजी केली, 29 बॉलमध्ये 63 धावा आणि 8 षटकार मारले त्या बिडून. शेवटला अक्षरशः सामना आला होता पण तो गिळता आला नाही, SRHला गिळता आला नाही आणि एक्सपिरियन्सच्या जोरावर KKRने बाजी मारलेली आहे. तर प्रेशरमध्ये कसं खेळायचे KKRच्या फलंदाजाला बॉलरला दोघालाही माहीत आहे. टीम 2 वेळेसची चॅम्पियन आहे. हैदराबादची टीम फक्त एक वेळेस चॅम्पियन झाली होती आणि तो आता आले नाहीत. बॉलर ढसळ मिसळ सगळे मधल्या स्पीडचे गोलंदाज झालेले आहेत. शहबाज अहमद 16 बॉल 16 रन काढलेले आहेत 5 बॉलमध्ये, 2 षटकार मारले, 320चा स्ट्राईक रेट, पण याला संघाला विजयी करता आलं नाही आणि हा लास्टच्या ओव्हरमध्ये आउट झाला. मार्को जेन्सने 1 बॉलमध्ये 1 रन काढला आणि ही मॅच हातातून गेली SRHच्या. दुःख वाटलं मला. SRH ज्या पद्धतीनं तुल्यबळ फाईट देत होतं, एवढ्या जवळ आल्यानंतर हार पचत नाही मित्रांनो, काय करावं शेवटी. ठीक आहे, आता आपण आहोत मुंबई इंडियन्सचे फॅन. मुंबई इंडियन्सचा सामना 24 तारखेला आहे ना, उद्याच, उद्या आहे मुंबई इंडियन्सचा सामना. पाहूया मुंबई इंडियन्स काय करते उद्या, पाहावं लागेल. तुम्ही कुणाचे फॅन आहेत कमेंट करून सांगा. आजकाल कमेंटच येत नाही आहेत, भरपूर जण बघतात पण कमेंट नाहीत करत, काय प्रॉब्लेम आहे? गप्पा ऐकत राहतात उगाच. रात्रीचे 1 वाजलेले आहेत. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आपलं चॅनल पण मॉनिटायझेशन झालेलं आहे, 1 लाख पण क्रॉस झालेलं आहेत. 1,01,000 किती झालेत सबस्क्रायबर तुम्हाला सांगतो, 1,01,537 होते, 1,01,548 झालेले आहेत.
तर चॅनल सबस्क्राईब करा बिडू लोक, सपोर्ट करा तुमच्या भावाला. 177 जण लाईव्ह आहेत. तुमची आवडती टीम कोणती आहे ते सांगा. क्रिकेटवर बोलतोय तरी एकाच्या तोंडातून शब्द निघायला तयार नाही, सगळे गप बसलेले आहेत मुळगी. काय झालं नेमकं? नाराज आहात का रोहित शर्मा कप्तान नाही म्हणून? धोनी कप्तान नाही म्हणून किती जण नाराज आहेत? विराट कोहली तर सोडून दिलेली आधीच कप्तानी. काय झाले काय माहिती? सगळे IPL मध्ये रस राहिला नाही का तुम्हाला? इलेक्शनचं वातावरण आता थेट झाले ना, त्याच्यामुळं कदाचित तुमचा रस राहिला नाही असं वाटतंय मला तुमच्या वागण्यावरून. एकही कमेंट येत नाही. धन्यवाद. तुम्हाला एपिसोड कसे वाटतात ते सांगा, आपण असेच कंटिन्यू करू. तुमची जर इच्छा असेल IPLवर मी बोलावं, क्रिकेटबद्दल बोलावं, IPL cover करावं, तर मला सपोर्ट करत राहा. तुमचा सपोर्ट जसा येईल, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा मला. आपलं चॅनल हे पॉलिटिकल तर आहेच, त्यासोबत स्पोर्ट रिलेटेड थोडंफार आपण क्रिकेट पण कव्हर करतो एवढं IPL. काय हरकत आहे? हां, सगळ्यांनाच आवड आहे, करावं, IPL पण कव्हर करावं अशी इच्छा होती. त्यामुळे आजचा सामना, कालचा सामना झाल्यावर पण सकाळी लाईव्ह आलो होतो, त्याचं विश्लेषण झालं, आजच्या सामन्याचं विश्लेषण झालं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा तुमच्या भावाला AJ Allrounderला आकाश जाधव. मी बोलतोय लातूरवरून, माझ्या भाषेवरून तुम्हाला समजलंच असेल. सपोर्ट करत राहा भावांनो. गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या आणि तुमच्या भावाला सपोर्ट असाच राहू द्या. AJ Allrounder, good night.